2014मध्ये इस्रोने मार्सवर यशस्वी मिशन पूर्ण केलं तेव्हा जगाला आश्चर्य वाटलं, कारण नासा याच्यासाठी तब्बल $771 मिलियन त्यांनी खर्च केले होते, पण इस्रोने फक्त $74 मिलियन मध्ये हे मिशन पूर्ण केलं. भारतातले एक सायंटिस्ट गमतीत म्हणाले, आमच्या मंगलयानचा खर्च मुंबईच्या ऑटो रिक्षापेक्षाही कमी आहे. नमस्कार, मी Avinash Bhaskar Chate, Corporate Coach म्हणून काम करतो. 2014मध्ये इस्रोने Mangalyaan नावाचं जे मार्स ऑर्बिटर मिशन पूर्ण केलं ना, आश्चर्य म्हणजे एकदम कमी बजेटमध्ये $74 मिलियन मध्ये आणि लिमिटेड रिसोर्स वापरूनही पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश मिळवून दाखवलं. इस्रोच्या सायंटिस्टने नवीन वस्तू बनवण्याऐवजी जुन्याच कॉम्पोनंट्सला यूज केलं, त्याला मॉडिफाय केलं आणि ते मिशन पूर्ण केलं. अत्यंत कमी इंधनात त्यांनी पूर्णपणे ते सायकल्स पूर्ण केले. हे तेव्हा झालं जेव्हा इतर श्रीमंत राष्ट्रांचे अनेक मिशन्स मार्सवर फेल होत होते. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला असं वाटतं का की आमच्याकडे बजेट नाहीये, रिसोर्सेस नाहीये, चांगले माणसं नाहीयेत, म्हणून आम्ही मार्केटमध्ये मागे पडलोय? कर्मचारी फ्रस्ट्रेट होतात, मॅनेजर निराश होतात आणि इनोव्हेशन थांबतं. पण इस्रोच्या Mangalyaan ह्या मिशनातून स्पष्ट धडा मिळतो की कमी रिसोर्स जरी असले, कन्स्ट्रेंट जरी असले, कमी बजेट जरी असलं, तर तुमच्यात जर क्रिएटिव्हिटी असेल तर थांबायचं नाही. उलट तुम्ही त्याला ॲडव्हर्सिटीमधून ॲडव्हान्टेजमध्ये त्याला कन्वर्ट करू शकता. तुमच्या टीमला जर मिशनबद्दल क्लिअरिटी नसेल किंवा इंटिग्रिटी नसेल, जिद्द नसेल, तुमचे जे कॉम्पिटिटर्स आहेत ते कमी खर्चामध्ये चांगले कॉम्पिटेटिव्ह रेट्समध्ये प्रोडक्ट्स विकू शकतात. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या कंपनीमध्ये कमी बजेटमध्ये मॅक्झिमम इनोव्हेशन व्हायला पाहिजे, क्रिएटिव्हिटी आली पाहिजे आणि मोठं यश जर तुम्हाला मिळवायचं असेल तर ईमेल करा.